नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना यावर आधारित सरावसंच 4.2 यातील उदाहरणांचा अभ्यास करत आहोत. त्यातील 3 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक चौथा बघणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथे प्रश्न बघा काय त्यांनी सांगितलेला आहे. प्रश्न त्यांनी असा सांगितला आहे आपल्याला की 3.3 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा, त्याच्यामध्ये 6.6 सेंटीमीटर लांबीची जीवा PQ काढा, बिंदू P व बिंदू Q मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा, स्पर्शिकांबाबत तुमचे निरीक्षण नोंदवा. आता आपण काय करूयात, आधी 3.3 सेंटीमीटर त्रिज्येचं एक वर्तुळ काढून घेऊयात. आता कंपासमध्ये आपण काय करूयात, आधी पट्टीच्या साहाय्याने 3.3 हे इथे 3.3 मी पट्टीच्या साहाय्याने हे अंतर कंपासमध्ये मोजून घेतलेलं आहे. आता या मापाचं आपण काय करूयात, या त्रिज्येचं एक वर्तुळ इथे काढूयात. वर्तुळ काढलं. आता काय करूयात, त्याच्यामध्ये 6.6 सेंटीमीटर लांबीची जीवा काढायची. आता 6.6 सेंटीमीटर लांबीची जीवा म्हणजेच काय असणार आहे, ती व्यास असणार आहे, कारण त्रिज्या आपली काय इथे आहे 3.3 सेंटीमीटर, ही आपली काय झाली इथे या वर्तुळाची त्रिज्या झाली. आणि त्रिज्या जर 3.3 आहे तर व्यास किती असतो, त्रिज्येच्या दुप्पट हा काय असतो, व्यास असतो, आणि व्यासाच्या निम्मी त्रिज्या असते, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. मग आता आपण काय करणार आहोत, इथे 6.6 सेंटीमीटरचे एक म्हणजे या वर्तुळातून जाते बघा ही त्रिज्या, सॉरी व्यास, हा इथे आपल्याला व्यास मिळाला. आता आपण काय करायचं आहे की त्याला P, आता हा बिंदू काय आहे, P आहे आणि हा Q आहे. एक मिनिट हा, हा पी बिंदू आहे आणि हा क्यू बिंदू आहे. हे असे आपण ह्या दोघांना नावं दिली. आता आपल्याला काय करायचं आहे, या दोन बिंदूतून आपल्याला स्पर्शिका काढायची. मग आपल्याला काय करावे लागणार आहेत की हे जे आहेत ना हे दोनही किरण वाढावे लागणार आहेत दोन बाजूला. एक पीच्या दिशेने वाढवावं लागणार आहे आणि एक क्यूच्या दिशेने वाढवावं लागणार आहे. आता यामध्ये तर तुम्हाला माहिती आहे की आता हा बिंदू जो आहे मधला तो काय असणार आहे, ओ बिंदू, आपण त्याला नाव देऊया. आता या क्यू बिंदूवरती या कंपासचं टोक ठेवून आपल्याला काय करायचे, दोन कंस काढून घ्यायचे, एक या बाजूला आणि एक या बाजूला. तसंच आपल्याला ह्या पी बिंदूवरती पण दोन कंस काढून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचे आणि दोन कंस मारून घ्यायचे, एक वरच्या बाजूला आणि एक खालच्या बाजूला. इथे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, हे कंस छेदायचे. त्याचप्रमाणे इथे सुद्धा आता सेम सारखंच माप आहे, पी आणि क्यूमध्ये मी काही बदललेलं नव्हतं कंस मारताना, म्हणून निम्म्यापेक्षा अंतरच जास्त अंतर, हे बघा हे निम्म्यापेक्षा जास्त अंतराचंच आपल्याला आहे कंस. आता इथे काय करायचं आहे, हे दोन्ही कंस काय केलेत मी छेदलेत. आता हे थोडं इकडे असा, आणि आता हे दोन छेदनबिंदू आहेत, या दोन छेदनबिंदूतून आपल्याला काय करायचं आहे, आता या कंसातून एक रेषा जी या वर्तुळाला स्पर्शिका तयार होईल अशी रेष आपल्याला काढायची. झाली ही वर्तुळाची स्पर्शिका तयार. अशा प्रकारे आपला हा चौथा प्रश्न पण सोडवून पूर्ण झालेला आहे. आता इथे बघा, निरीक्षण त्यांनी आपल्याला विचारलं होतं, तर स्पर्शिका त्रिज्या प्रमेयावरून कोन OPM बरोबर कोन OQN बरोबर 90 अंश. हे बघा इथे स्पर्शिका त्रिज्या प्रमेयावर, म्हणजे त्रिज्या ही काय असते? लंब असते स्पर्शिकेला. इथे 90 अंशाचा कोन तयार झालेला आहे, म्हणून OPM अधिक OQN बरोबर 90 अंश अधिक 90 अंश बरोबर 180 अंश. म्हणून कोन OPM व कोन OQN काय आहेत? परस्परांचे पूरक कोन आहेत. म्हणून आंतरकोन कसोटीवरून आपण काय म्हणू शकतो? स्पर्शिका PM समांतर स्पर्शिका QN. हे आपलं निरीक्षण आपण इथे नोंदवलेलं आहे. अशा प्रकारे आपला प्रश्न क्रमांक 4 सोडवून झालेला आहे.